उत्तर प्रदेशातल्या मेरठ इथल्या सभेत भाजपा नेते तथा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी प्रचाराचा नारळ फोडला. नव्या सरकारच्या कामकाजासाठी शंभर दिवसांचा आराखडा तयार असल्याचंही केलं अधोरेखित. निवडणुकीत मॅच फिक्सिंग होत असल्याचा राहुल गांधी यांचा इंडिया आघाडीच्या रॅलीमध्ये आरोप. भाजपा प्रणित सरकारला सत्तेबाहेर ठेवण्याचा निर्धार करण्याचं उद्धव ठाकरे यांचं आवाहन. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते भाजपाचे ज्येष्ठ नेते आणि माजी उपपंतप्रधान लालकृष्ण अडवाणी यांचा भारतरत्न हा सर्वोच्च नागरी पुरस्कार देऊन गौरव. भारताचं कच्चाथीवू बेट तत्कालीन काँग्रेस सरकारनं स्वेच्छेनं श्रीलंकेला दिल्याचं माहिती अधिकारातून उघड. भारताच्या अखंडतेला बाधा पोहोचवण्याचं काम काँग्रेसनं केल्याची पंतप्रधानांची टीका. लोकसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यामध्ये महाराष्ट्रातल्या विदर्भातल्या पाच मतदारसंघातून सत्त्याण्णव उमेदवार निवडणूक रिंगणात. आगामी लोकसभा निवडणुकीकरता अंध मतदारांना ब्रेल लिपीमधील मतदार माहिती चिठ्ठी उपलब्ध करून दिली जाणार. गुजरात टायटन्स आणि सनरायझर्स हैदराबाद तसंच दिल्ली कॅपिटल आणि चेन्नई सुपर किंग्स यांच्यामध्ये आज रंगणार सामने. मियामी खुल्या टेनिस स्पर्धेमध्ये पुरुष दुहेरीमध्ये भारताचा रोहन बोपण्णा आणि त्याचा जोडीदार ऑस्ट्रेलियाचा मॅथ्यू एबडेन यांची जेतेपदाला गवसणी. आणि आज ईस्टर संडे, देशभरामध्ये सर्वत्र चर्चमध्ये मध्यरात्रीपासूनच दिव्यांची रोषणाई, प्रार्थनांचंही आयोजन. नमस्कार, साडेचारच्या बातमीपत्रात मी योगेश कोलते आपलं स्वागत करतो आणि आता पाहूया बातम्या विस्तारानं. लोकसभा निवडणूक प्रचाराला रंगत चढत असताना आज उत्तर प्रदेशातल्या मेरठ इथल्या जनसभेमध्ये भाजपाचे नेते आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी प्रचाराचा नारळ फोडला. नव्या सरकारच्या कामकाजासाठी शंभर दिवसांचा आराखडा तयार असल्याचंही त्यांनी यावेळी अधोरेखित केलं.
हमारी सरकार भी तीसरे कार्यकाल की तैयारी में अभी से जुट गई है. हम आने वाले पांच साल का रोड मैप बना रहे हैं. नई सरकार बनने के बाद पहले सौ दिनों में हमें कौन कौन से बड़े फैसले लेने हैं, इस पर तेजी से काम चल रहा है.
पिछले दस वर्षों में विकास का जो मोमेंटम बना, वो अब और तेजी से आगे बढ़ेगा. इन दस वर्षों में तो आपने विकास का ट्रेलर ही देखा है, अभी तो हमें देश को बहुत आगे लेकर जाना है.
गेल्या दहा वर्षांमध्ये भाजपा प्रणित सरकारनं केलेल्या कामातून युवकांसाठी अगणित संधी निर्माण झाल्या आहेत. नारी शक्ती ही अधिकाधिक प्रबळ होत चालली आहे असा गौरवपूर्ण उल्लेख त्यांनी केला. पायाभूत सुविधांमध्ये अभूतपूर्व गुंतवणूक झाली आहे असंही पंतप्रधानांनी सांगितलं. आगामी लोकसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती देशातल्या सर्वात मोठ्या विरोधी पक्षाची सर्व खाती बंद करण्यात आली आहेत आणि नेत्यांना कारावास ठोठावण्यात आला आहे असं सांगत काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांनी आज आगामी लोकसभा निवडणुकीमध्ये मॅच फिक्सिंगचा प्रयत्न सुरू असल्याचा आरोप केला. गरीब जनतेच्या हातून देशाचं संविधान हिसकावून घेण्याचा हा प्रयत्न असल्याचं ते म्हणाले. ते आज नवी दिल्लीमध्ये इंडी आघाडीच्या निवडणूक प्रचार सभेत बोलत होते.
कांग्रेस पार्टी विपक्ष की सबसे बड़ी पार्टी है. हमारे सारे के सारे बैंक अकाउंट बैंक अकाउंट बंद कर दिए गए हैं. चुनाव के बीच में देश की सबसे बड़ी ऑपोजिशन की पार्टी के सारे के सारे अकाउंट बंद कर दिए. हमें कैंपेन चलाना है, हमें लोगों को प्रदेशों में भेजना है, पोस्टर लगवाने हैं, सारा का सारा जो हमारे रिसोर्सेज हैं बैंक अकाउंट बंद कर दिए गए. तो ये कैसा चुनाव हो रहा है? नेताओं को धमकाया जाता है, पैसे देकर सरकारों को गिराया जाता है.
ही भाजपच्या भ्रष्टाचाराविरोधातली लढाई आहे आणि ही देशाच्या संविधानाला आणि लोकशाहीला वाचवण्यासाठीची निवडणूक आहे असं सांगत एकजुटीने निवडणूक लढवण्याचं आवाहन काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी उपस्थित पक्षनेत्यांना केलं. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनी बाबासाहेबांच्या संविधानावरती आक्रमण होत असताना त्याला वाचवणं ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे असं सांगत भाजपा आणि मित्रपक्षांच्या विरोधामध्ये मतदान करण्याचं आवाहन सर्वसामान्य मतदारांना केलं.
देशातल्या भ्रष्ट लोकांना एकत्र घेऊन भाजपा वाटचाल करत असल्याचा आरोप शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते उद्धव ठाकरे यांनी केलाय. येत्या निवडणुकीमध्ये भाजपा प्रणित सरकार सत्तेमध्ये येऊ न देण्याचा निर्धार ठाकरे यांनी केला.
भाजपा सरकार को दिल्ली आने से रोकना होगा. जैसे आपकी राह उन्होंने आपके रास्ते दिल्ली आने से रोकी थी, वैसे अब किसानों ने बीजेपी को दिल्ली आने से रोकना ही होगा. और एक नारा जो मैंने मुंबई में दिया था, वो जो कहते हैं कि अब की बार चार सौ पार, मैं आपको आवाहन करता हूं कि जहां से आप आए हुए हैं, आप जाओ, अपने घर पे जाओ, जहां भी जाएंगे, गांव में जाओ, लेकिन एक नारा आपको देना होगा तानाशाही के खिलाफ, अब की बार भाजपा तड़ी पार.
काँग्रेस नेत्या प्रियंका गांधी यांनी पाच मागण्या मांडत सभेचा समारोप केला. निवडणूक आयोगानं लोकसभा निवडणूक प्रक्रियेमध्ये सर्वांना समान संधी मिळण्याची खबरदारी घ्यावी, ईडी, सीबीआय, प्राप्तिकर अशा विभागांद्वारे विरोधी पक्षांच्या विरोधात जब बळजबरीने होणाऱ्या कारवायांना आयोगाने चाप लावावा, हेमंत सोरेन आणि अरविंद केजरीवाल यांची तात्काळ मुक्तता व्हावी आणि विरोधी पक्षांची आर्थिक मुस्कटदाबी करण्याची कारवाई बंद व्हावी आणि निवडणुकीदरम्यान भाजपानं सुडाच्या भावनेनं केलेल्या आरोपांच्या तपासासाठी सर्वोच्च न्यायालयाच्या देखरेखीखाली एसआयटी स्थापन व्हावी अशा मागण्या गांधी यांनी केल्या. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी भाजपाचे ज्येष्ठ नेते आणि माजी उपपंतप्रधान लालकृष्ण अडवाणी यांना आज त्यांच्या निवासस्थानी देशातला सर्वोच्च असा भारतरत्न हा नागरी पुरस्कार देऊन गौरवलं. यावेळी उपराष्ट्रपती जगदीप धनखड, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासह माजी उपराष्ट्रपती व्यंकय्या नायडू आणि अडवाणी यांचे कुटुंबीय उपस्थित होते. तत्पूर्वी द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते काल माजी पंतप्रधान चौधरी चरण सिंग आणि पी व्ही नरसिंहराव, माजी मुख्यमंत्री कर्पुरी ठाकूर आणि कृषी तज्ज्ञ डॉक्टर एम एस स्वामीनाथन यांना मरणोत्तर भारतरत्न या सर्वोच्च नागरी पुरस्कारानं गौरवण्यात आलं. त्यांच्या वतीनं कुटुंबियांनी राष्ट्रपतींकडून हा पुरस्कार काल स्वीकारला. भारताचं कचाथिवू हे बेट तत्कालीन काँग्रेस सरकारनं स्वेच्छेनं श्रीलंकेला देण्याच्या मुद्द्यावरून आता राजकारण चांगलंच तापलं आहे. हा मुद्दा तामिळनाडूमधल्या लोकसभा निवडणुकीच्या प्रचारादरम्यान पुन्हा चर्चेत आलाय. एकोणीसशे चौऱ्याहत्तरमध्ये तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधी यांच्या नेतृत्वाखालील सरकारनं एक करार करत कच्चाथिवू बेट श्रीलंकेला दिल्याचं तथ्य माहिती अधिकारातून समोर आलंय. या करारानुसार भारतानं या बेटाची मालक मालकी श्रीलंकेकडे हस्तांतरित केली होती. या संदर्भात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काँग्रेसवरती टीका केली आहे. ही बाब प्रत्येक भारतीयाचे डोळे उघडणारी आणि आश्चर्यचकित करणारी आहे असं मोदी यांनी म्हटलंय. काँग्रेसनं निर्दयीपणे कच्चाथिवू बेट श्रीलंकेला देऊन टाकलं, त्यामुळे भारतीय नाराज असून भारतीयांचा काँग्रेसवरचा विश्वास उडालाय. भारताची एकता आणि अखंडतेला बाधा पोचवण्याचं काम काँग्रेसनं आपल्या कार्यकाळात केल्याचा आरोपही पंतप्रधानांनी केला.
काँग्रेसनं स्वेच्छेनं कचाथीवू बेट श्रीलंकेला सोडलं आणि त्याबद्दल त्यांना कोणताही पश्चाताप झाला नाही असं केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी म्हटलंय. काँग्रेसचे खासदार कधी राष्ट्राचं विभाजन करण्याविषयी बोलतात तर कधी भारतीय संस्कृती आणि परंपरांचा अपमान करतात, यावरून ते भारताच्या एकता आणि अखंडतेच्या विरोधात असल्याचं दिसून येतं असं शहा यांनी म्हटलं. भारताच्या दक्षिणेला हिंद महासागरामध्ये रामेश्वरम आणि श्रीलंकेदरम्यान हे बेट आहे. दोनशे पंच्याऐंशी एकर इतकं या बेटाचं क्षेत्रफळ आहे. व्यक्तिगत लाभासाठी देशाच्या विभाजनाचीही पर्वा न करण्याचं धोरण काँग्रेसनं कायमच अवलंबलं असल्याचा आरोप भाजपाचे प्रवक्ते शहजाद पूनावाला यांनी आज केला आहे. ते नवी दिल्लीमध्ये भाजपाच्या मुख्यालयामध्ये प्रसारमाध्यमांशी बोलत होते. कचाथीवू बेटांच्या संदर्भामध्ये इंदिरा गांधी यांच्या नेतृत्वाखालील तत्कालीन काँग्रेस सरकारनं देशाच्या सार्वभौमत्व आणि अखंडतेशी तडजोड करून देशाची प्रतारणा केली असे ते म्हणाले. देशाच्या भूमी म्हणजे स्वतःची व्यक्तिगत मालमत्ता समजून या पक्षाने त्या अन्य देशाकडे सोपवल्याचं माहितीच्या अधिकारामध्ये उघडकीला आलं असंही ते म्हणाले. आणि यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.
झाली सोय.
कशाची?
पिंकीच्या फीची.
बघू. वीस हजाराचं कर्ज लगेच? कोण देतंय? व्याज किती आहे माहितीये? नियमन केलेल्या संस्थांकडूनच कर्ज घ्या. कर्ज तितकंच जितकी गरज. तेही तपासून. झाली सोय. पगार ॲडव्हान्स पाठवलाय. <laughs>
आर बी I म्हणते.
आर्थिक वागणं योग्य असेल तर ते तुम्हाला वाचवेल.
लोकसभेच्या आगामी निवडणुकीसाठी संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांच्या अध्यक्षतेखाली सत्तावीस सदस्यांच्या निवडणूक जाहीरनामा समितीची घोषणा भाजपानं केली आहे. केंद्रीय वित्तमंत्री निर्मला सीतारामन या समितीच्या समन्वयक असतील तर वाणिज्य मंत्री पियुष गोयल या समितीचे सहसमन्वयक आहेत. भाजपाचे सरचिटणीस विनोद तावडे यांच्यासह सोळा राज्यातल्या सदस्यांचा यामध्ये समावेश आहे. लोकसभेच्या आगामी निवडणुकांसाठी भाजपनं आपली आठवी यादी जाहीर केली आहे. या यादीमध्ये ओदिशाच्या तीन, पंजाबच्या सहा आणि पश्चिम बंगालमधल्या दोन अशा एकंदर अकरा उमेदवारांच्या नावाचा समावेश आहे. प्रसिद्ध गायक हंसराज हंस हे पंजाबच्या फरीदकोट इथून तर पश्चिम बंगालच्या बीरभूम इथून भारतीय पोलीस सेवेतले अधिकारी देबाशिष धर भाजपाच्या तिकिटावरती निवडणूक लढवणार आहेत. लोकसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यामध्ये महाराष्ट्रातल्या विदर्भातल्या पाच मतदारसंघातून एकंदर सत्त्याण्णव उमेदवार हे आता निवडणूक रिंगणात आहेत. या पहिल्या टप्प्यामध्ये विदर्भातील रामटेक, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चिमूर आणि चंद्रपूर या मतदारसंघामध्ये येत्या एकोणीस तारखेला मतदान होणार आहे. या पहिल्या टप्प्यासाठी उमेदवारी अर्ज मागे घेण्याचा काल शेवटचा दिवस होता.
या निवडणुकीसाठी रामटेकमध्ये एकूण पस्तीस उमेदवार पात्र ठरले. त्यापैकी सात जणांनी माघार घेतल्यानं अंतिम उमेदवारांची संख्या अठ्ठावीस आहे. नागपूरमध्ये एकूण सव्वीस उमेदवार रिंगणात आहेत. भंडारा गोंदिया मतदारसंघामध्ये बावीस उमेदवारांपैकी चार जणांनी माघार घेतली असून अंतिम उमेदवारांची संख्या आता अठरा आहे. गडचिरोली चिमूरमध्ये बारा उमेदवारांपैकी दोन जणांनी माघार घेतली असून आता दहा, तर चंद्रपूरमध्ये एकूण पंधरा उमेदवार हे निवडणुकीच्या रिंगणात आहेत. अरुणाचल प्रदेशमध्ये विधानसभेच्या साठ आणि लोकसभेच्या दोन जागांसाठी पहिल्या टप्प्यामध्ये एकोणीस एप्रिलला मतदान होणार आहे. त्यासाठी उमेदवारी अर्ज मागे घेण्याची मुदत काल समाप्त झाली. अरुणाचल प्रदेशच्या विधानसभेच्या साठ जागांपैकी दहा जागांवरती भाजपाचे उमेदवार हे बिनविरोध निवडून आले आहेत. यामध्ये मुख्यमंत्री पेमा खांडू हे मुक्तो विधानसभा मतदारसंघातून बिनविरोध निवडून आले आहेत. आणि यानंतरच्या बातम्या काही क्षणातच. महाविकास आघाडीमध्ये मोठा असमन्वय असून आघाडीमधला वाद न मिटल्यानंच ते आता वंचितवरती आरोप करत आहेत, अशी टीका वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी केली आहे. आज घेतलेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते. प्रस्थापित आणि विस्थापितांमध्ये समन्वय घडवून आणून या वंचित आघाडीच्या संकल्पनेला महाविकास आघाडीतल्या तिन्ही पक्षांनी विरोधच केला. विस्थापितांना सत्तेमध्ये घेण्याचा प्रस्थापितांचा विरोध कायम राहिला. परिणामी एकाच विचारांची माणसं एकमेकांच्या विरोधामध्ये लढत आहेत, असं ते म्हणाले. काँग्रेसला कोल्हापूर आणि नागपुरात पाठिंबा दिला आहे. एकूण सात जागांवरती पाठिंबा देऊ असं पत्र काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांना दिलं होतं. याची आठवणही आंबेडकर यांनी करून दिली. आगामी लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीमध्ये मतदारांना विविध सुविधा उपलब्ध करून देण्यात येत आहेत. या अंतर्गतच अंध मतदारांच्या सुलभतेसाठी त्यांना आता ब्रेल लिपीमधली मतदार माहिती चिठ्ठी उपलब्ध करून देणार असल्याची माहिती मुख्य निवडणूक अधिकारी तथा प्रधान सचिव एस चोक्कलिंगम यांनी दिली आहे. मंत्रालय विधिमंडळ वार्ताहर संघात काल लोकसभा निवडणुकीच्या तयारीबाबत माहिती देण्यासंदर्भात आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. राज्यातल्या एकूण मतदारसंघांच्या संख्येमध्ये सद्यस्थितीमध्ये अंदाजे एक लाख सोळा हजार पाचशे अठरा अंध मतदार आहेत. लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीसाठी अंध मतदारांच्या सुलभतेसाठी त्यांना ब्रेल लिपीमधील मतदार माहिती चिठ्ठी उपलब्ध करून देण्यात येत आहे. याशिवाय चाळीस टक्के दिव्यांगत्व असलेले दिव्यांग आणि पंच्याऐंशी वर्षे वयावरील ज्येष्ठ नागरिकांमधील इच्छुक मतदारांना बारा डी अर्जान्वये गृहमतदान करण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. त्यानुसार राज्यभरातून अठ्ठावीस मार्चपर्यंत ज्येष्ठ नागरिकांचे सतरा हजार आठशे पन्नास मतदारांचे तसंच चाळीस टक्के दिव्यांगत्व असलेले पाच हजार चारशे त्रेपन्न दिव्यांग मतदारांचे अर्ज प्राप्त झाले आहेत. अत्यावश्यक सेवेमधील त्रेपन्न मतदारांचे अर्जही प्राप्त झाले आहेत.
रत्न आणि आभूषणांचा फार मोठा व्यापार देशामध्ये असून सकल देशांतर्गत उत्पादनामध्ये या उद्योगांचा तब्बल सात टक्के इतका वाटा आहे. या क्षेत्रामध्ये जवळपास पन्नास लाख कुशल कारागीर काम करतात आणि या उद्योगामध्ये महाराष्ट्राचा सिंहाचा वाटा आहे, अभिमानास्पद गोष्ट आहे असं राज्यपाल रमेश बैस यांनी म्हटलं आहे. Gem and jewellery export commission कौन्सिलतर्फे काल मुंबईमध्ये पन्नासावं रत्न आणि आभूषण पुरस्कार प्रदान करण्यात आले तेव्हा राज्यपाल बोलत होते. सर्व पुरस्कार विजेत्यांचं त्यांनी अभिनंदन केलं. रसेल मेहता यांना जीवन गौरव पुरस्कारानं तर चोवीस जणांना यशस्वी उद्योजक म्हणून गौरवण्यात आलं. या चोवीस जणांमध्ये काही महिला उद्योजकही आहेत. सुप्रसिद्ध उद्योगपती मुकेश अंबानी यांच्यासह अनेक मान्यवर या कार्यक्रमाला उपस्थित होते. आणि यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात. आणि आता राज्याच्या विविध जिल्ह्यातल्या ठळक घडामोडींकडे एक नजर. जिल्हा झटपट. बीड जिल्ह्यातली पाणी टंचाई लक्षात घेता पाण्याचा काटकसरीने वापर करावा आणि अवैध उपसा होणार नाही याची दक्षता घेण्याचे जिल्हाधिकारी दीपा मुधोळ मुंडे यांचे निर्देश. सातारा जिल्ह्यातल्या फलटण तालुक्यामध्ये पाण्याची तीव्र टंचाई, सत्तावीस गावांमध्ये एकवीस टँकरद्वारे केला जातोय पाणी पुरवठा. अकोला पोलीस प्रशिक्षण केंद्रामध्ये तीस महिला प्रशिक्षणार्थींना दूषित पाण्यामुळे झाली काविळीची बाधा. वाशिम जिल्ह्यातल्या धनज चेकपोस्टवरती सर्वेक्षण पथकाच्या तपासामध्ये सापडली छत्तीस लाख रुपयांची रोकड, आयकर विभागाकडून चौकशी सुरू. धुळे जिल्ह्यात मुंबई आग्रा महामार्गावरील पळसानेर गावाजवळील तपासणी नाक्यावरती नाकाबंदीत वाहनांची तपासणी करताना अंमली पदार्थांची तस्करी आली उघडकीला. यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघामध्ये निवडणुकीदरम्यान उमेदवारांच्या खर्चांच्या बाबीवर लक्ष ठेवण्यासाठी निरीक्षक प्रमोद वर्मा यांनी घेतली निवडणूक खर्च आढावा बैठक. अकोला जिल्ह्यातल्या मूर्तिजापूर इथं रन फॉर डेमोक्रेसी रॅलीचं आयोजन, शेकडो विद्यार्थ्यांनी केली पथनाट्य आणि मानवी साखळीद्वारे मतदानासाठी जनजागृती. बुलढाणा जिल्ह्यातल्या सर्वधर्मियांचे श्रद्धास्थान असणाऱ्या सैलानी बाबा यात्रेची पारंपरिक संदलने झाली सांगता. आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या सावंतवाडी तालुक्यातल्या कुणकेरी गावात होळीनिमित्त होणारा हुडोत्सव मोठ्या उत्साहामध्ये संपन्न.
मुंबईमध्ये आज जैन आंतरराष्ट्रीय व्यापारी संघटनेच्या वतीनं अहिंसा दौड आयोजित करण्यात आली होती. केंद्रीय मंत्री पियुष गोयल यांनी हिरवी झेंडी दाखवून या दौडीला सुरुवात केली. यावेळी सामाजिक कार्यकर्ता अमृता फडणवीस याही उपस्थित होत्या. वरळी वांद्रे सागरी सेतूवरून आयोजित या दौडमध्ये शांतता आणि अहिंसेचा संदेश देण्यासाठी देश विदेशातले हजारो धावपटू सहभागी झाले होते. गेल्या वर्षी पहिल्यांदाच आयोजित केलेल्या या दौडमध्ये सव्वा लाखाहून अधिक धावपटू सहभागी झाले होते. आणि आता बातमी आणि आता बातमी I P L क्रिकेटची. I P L cricket स्पर्धेचा आज पहिला सामना गुजरात टायटन्स आणि सनरायझर्स हैदराबाद यांच्यामध्ये अहमदाबाद इथल्या नरेंद्र मोदी मैदानावरती होत आहे. सनरायझर्स हैदराबादनं नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजीचा निर्णय घेतलाय. सनरायझर्स हैदराबादचे सलामीचे दोन्ही फलंदाज मयांक अग्रवाल सोळा धावा करून तर ट्रॅव्हिस हेड एकोणीस धावा करून बाद झाले आहेत. दरम्यान या स्पर्धेतला दुसरा सामना दिल्ली कॅपिटल्स आणि चेन्नई सुपर किंग्स यांच्यामध्ये विशाखापट्टणम इथं संध्याकाळी साडेसात वाजता होणार आहे. माद्रिद इथं स्पेन मास्टर्स खुल्या बॅडमिंटन स्पर्धेमध्ये भारताच्या एन सिक्की रेड्डी आणि बी सुमित रेड्डी या जोडीचं मिश्र दुहेरीतलं आव्हान संपुष्टात आलंय. इंडोनेशियाच्या रिनो रिवाल्डी आणि पिथा मेंटरी या जोडीनं त्यांचा आज उपांत्य फेरीच्या सामन्यामध्ये पराभव केला. या स्पर्धेच्या महिला एकेरीमध्ये भारताच्या पी व्ही सिंधूचंही आव्हान संपुष्टात आलंय. थायलंडच्या सुपानिदा केटथॉंग हिनं सिंधूवरती तीन गेममध्ये चोवीस सव्वीस, एकवीस सतरा आणि बावीस वीस असा रोमहर्षक विजय मिळवत उपांत्य फेरीमध्ये प्रवेश केला. मियामी खुल्या टेनिस स्पर्धेमध्ये पुरुष दुहेरीमध्ये भारताच्या रोहन बोपण्णा आणि त्याचा ऑस्ट्रेलियाचा साथीदार मॅथ्यू एबडन या जोडीनं क्रोएशियाच्या इव्हान डोडिक आणि अमेरिकेच्या ऑस्टिन क्रायसेक या जोडीचा सहा सात, सहा तीन, दहा सहा असा पराभव करत विजेतेपदाला गवसणी घातली आहे. आज ईस्टर संडे. लोककल्याणाकरता सुळावर चढलेल्या येशूनं आठव्या दिवशी पुनरुज्जीवित होऊन जगाला त्याग आणि क्षमाशीलतेचा मार्ग दाखवला. देशभरामध्ये सर्वत्र चर्चमध्ये काल मध्यरात्रीपासूनच दिव्यांची रोषणाई करण्यात आली होती. तसंच प्रार्थना सभांचंही आयोजन करण्यात आलं. यानिमित्त राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी देशवासियांना शुभेच्छा दिल्या आहेत. हा सण प्रभू येशू ख्रिस्ताच्या पुनरुत्थानाचा आनंद आनंद साजरा करणारा आहे. तसंच प्रेम आणि करुणा यांचंही प्रतीक आहे. सत्य हे शाश्वत आहे हा संदेश ईस्टरचा सण देतो आणि आपल्याला त्याग आणि क्षमाशीलतेचा मार्ग दाखवतो. येशू ख्रिस्ताची शिकवण आपल्याला शांतता आणि सौहार्दाचा मार्ग दाखवते असं राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी आपल्या संदेशात म्हटलं आहे. या निमित्तानं आपण सर्वांनी येशू ख्रिस्ताच्या मूल्यांचा अंगीकार करून प्रेम आणि सौहार्दाची भावना आपल्या समाजामध्ये पसरवूया आणि आपल्या देशाच्या विकासामध्ये योगदान देऊया असं आवाहन त्यांनी केलं.
उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनीही सर्वांना हार्दिक शुभेच्छा दिल्या आहेत. प्रभू येशू ख्रिस्ताच्या पुनरुत्थानाचं स्मरण करणारा ईस्टर सण प्रेम, करुणा आणि क्षमाशीलतेच्या सखोल प्रभावाची अतिशय ठळकपणे आठवण करून देतो. हा शुभ प्रसंग आपल्या सर्वांना मानवतेची सेवा करण्याची प्रेरणा देत आपल्या जीवनामध्ये शांती आणि सुसंवाद निर्माण करू दे, अशी भावना त्यांनी आपल्या संदेशात व्यक्त केली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनीही ईस्टर संडेच्या शुभेच्छा दिल्या आहेत. हा दिवस आपल्या सर्वांना एकत्र येण्यासाठी आणि शांततेसाठी प्रेरणा देईल असं पंतप्रधानांनी आपल्या शुभेच्छा संदेशामध्ये म्हटलं आहे. हिमाचल प्रदेशाच्या डोंगराळ भागामध्ये काल हिमवर्षाव झाला, तर इतर भागालाही गारांसह पावसाचा फटका बसला. त्यामुळे राज्यातले तब्बल एकशे बहात्तर रस्ते यामुळे बंद झाले आहेत आणि वाहतूकही विस्कळीत झाली आहे. पर्यटक मात्र या हिमवर्षावामुळे आनंदित झाले आहेत. हवामान विभागानं राज्यामध्ये चार एप्रिलपर्यंत पावसाचा इशारा दिला आहे. मुंबई आणि उपनगरामध्ये उन्हाचा कडाका वाढलाय, मात्र राज्यातल्या काही भागामध्ये वातावरणात बदल झालाय आणि पावसाच्या हलक्या सरी बरसल्या. सातारा शहर आणि परिसरामध्ये काल दुपारी पावसानं हजेरी लावली. बीड जिल्ह्यातही काल संध्याकाळी पावसानं हजेरी लावली. आष्टी तालुक्यातल्या हनुमंतगाव इथं वीज अंगावर पडून एका महिलेचा मृत्यू झाला. हिंगोली जिल्ह्यामध्ये काल संध्याकाळी वादळी वाऱ्यांसह पाऊस पडल्यानं उकाड्यापासून नागरिकांना काहीसा दिलासा मिळाला. हळद उत्पादक शेतकऱ्यांना मात्र या पावसाचा मोठा फटका बसला. शेतकऱ्यांची तारांबळ उडाली. भंडारा जिल्ह्यामध्ये काल संध्याकाळपासून दमदार पावसाला सुरुवात झाली आहे. भाजीपाला पिकासह शेतपिकांनाही याचा फटका बसण्याची शक्यता आहे. तर या पावसामुळे उन्हाळी धान पिकाला मात्र लाभ होऊ शकेल. हवामान विभागानं विदर्भातल्या अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, चंद्रपूर आणि गोंदिया जिल्ह्यांना मेघगर्जनेसह पावसाचा इशारा जारी केला आहे. तसंच नागरिकांना सतर्क राहण्याचं आवाहन करत मार्गदर्शक सूचना जारी केल्या आहेत. राज्यामध्ये पुढचे दोन दिवस कोकण भागामध्ये हवामान कोरडं राहील, तर मध्य महाराष्ट्र आणि विदर्भात तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस पडेल असा इशारा हवामान खात्यानं दिला आहे. रात्रीच्या वेळी हवामान उबदार राहील असंही म्हटलंय. राज्यामध्ये जळगाव, कोल्हापूर, सातारा, सोलापूर, ना नांदेड, लातूर, धाराशिव, अकोला, अमरावती, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर, वर्धा, वाशिम आणि यवतमाळ जिल्ह्यांना हवामान विभागानं येलो अलर्टही जारी केला आहे. दूरदर्शनच्या सह्याद्री वाहिनीवरील आपल्या बातम्यांचं थेट प्रसारण आपण DD Sahyadri News या यूट्यूब चॅनलवरही पाहू शकता. तसंच ताज्या बातम्या जाणून घेण्यासाठी DD Sahyadri News या एक्स आणि इंस्टाग्राम हँडललाही जरूर फॉलो करा. आणि आता शेवटी एक नजर पुन्हा एकदा ठळक बातम्यांवर. उत्तर प्रदेशातल्या मेरठ इथल्या सभेमध्ये भाजपा नेते तथा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी प्रचाराचा नारळ फोडला. नव्या सरकारच्या कामकाजासाठी शंभर दिवसांचा आराखडा तयार असल्याचं केलं अधोरेखित. निवडणुकीत मॅच फिक्सिंग होत असल्याचा राहुल गांधी यांचा इंडी आघाडीच्या रॅलीमध्ये आरोप. भाजपा प्रणित सरकारला सत्तेबाहेर ठेवण्याचा निर्धार करायचं उद्धव ठाकरे यांनी केलं आवाहन.
राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते भाजपचे ज्येष्ठ नेते आणि माजी उपपंतप्रधान लालकृष्ण अडवाणी यांचा भारतरत्न हा सर्वोच्च नागरी पुरस्कार देऊन गौरव. भारताचं कचाथीवू बेट तत्कालीन काँग्रेस सरकारनं स्वेच्छेनं श्रीलंकेला दिल्याचं माहिती अधिकारातून उघड. भारताच्या अखंडतेला बाधा पोहोचवण्याचं काम काँग्रेसने केल्याची पंतप्रधानांची टीका. लोकसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यामध्ये महाराष्ट्रातल्या विदर्भातल्या पाच मतदारसंघातून सत्त्याण्णव उमेदवार निवडणूक रिंगणात. आगामी लोकसभा निवडणुकीकरता अंध मतदारांना ब्रेल लिपीमधील मतदार माहिती चिठ्ठी उपलब्ध करून दिली जाणार. गुजरात टायटन्स आणि सनरायझर्स हैदराबाद तसंच दिल्ली कॅपिटल्स आणि चेन्नई सुपर किंग्स यांच्यामध्ये रंगणार I P L cricket सामने. मियामी खुल्या टेनिस स्पर्धेमध्ये पुरुष दुहेरीमध्ये भारताचा रोहन बोपण्णा आणि त्याचा जोडीदार ऑस्ट्रेलियाचा मॅथ्यू एबडेन यांनी विजेतेपदाला घातली गवसणी. आणि आज ईस्टर संडे, देशभरामध्ये सर्वत्र चर्चमध्ये मध्यरात्रीपासूनच दिव्यांची रोषणाई, प्रार्थना सभांचंही आयोजन. आणि याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी सात वाजता आमच्या पुढील बातमीपत्रात सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.